महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. कळवण नांदुरी धरणाजवळ बिबट्याचा उच्छाद, वयोवृद्ध शेतकऱ्याच्या अंगणातून बकरी केली फस्त. नांदुरी परिसरातील धरण क्षेत्राच्या जवळ बिबट्याच्या उच्छादाने शेतकरी पुन्हा एकदा भयभीत झालेत. किसन चव्हाण या वयोवृद्ध शेतकऱ्यांच्या शेतातील घराच्या पडवीत घडलेल्या घटनेत रात्रीच्या वेळी बिबट्याने एक बकरी फस्त केल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. घटनेची माहिती मिळताच धनपाल बाली मंजुळकर यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत वरिष्ठांना कळविले. परिसरात बिबट्याचा वाढता वावर पाहता शेतकऱ्यांनी प्रचंड भीती व्यक्त केली. यावेळी शेतकऱ्यांनी रात्रीच्या ऐवजी दिवसा वीज पुरवठा मिळावा, जेणेकरून शेतीकामे सुरक्षितरित्या पार पाडता येतील अशी विनंती संबंधित विभागाला केली. परिसरातील शेतकरी गंगाधर जोपडे व संदीप जोपडे यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना तातडीने पिंजरा उभारण्याची मागणी केली असून बिबट्याच्या हालचालींवर लक्ष ठेवून योग्य ती कार्यवाही करण्याचे आवाहन करण्यात आले. शेतकरी भयभीत आहेत आणि बिबट्याचा धोका कायम असल्याने परिसरात पुन्हा एकदा वन विभागाच्या सतर्कतेची गरज अधोरेखित झाली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक किरण हिरे, नांदुरी.
दत्तू किसन चव्हाण मळ्यात राहत असताना, मळ्यात घर आहे, तरी रात्री बिबट्याने अचानक हल्ला करून त्यांची एक बकरी डायरेक्ट फस्त केली. आणि बिबट्याचं वातावरण हे खूप झालेलं आहे. शेजारी कोंबड्या पण धरल्या होत्या मागे आणि अशा वातावरणामुळं खूप भीतीचं वातावरण झालं. लहान पोरं रात्रीचे फिरतात, तरी बिबट्याचं काहीतरी वन विभागाने, आम्ही विनंती करतो, वन विभागाने पिंजरा देण्यात यावा आणि त्याचं काहीतरी विल्हेवाट लावावी अशी मी वन विभागाला विनंती करतो.
आमच्या मळ्यात रात्री बिबट्याने एक शेळी किसन धर्मा चव्हाण यांच्या म्हणजे घरातून शेळी बिबट्याने पळवली आणि आम्ही रात्री बेरात्री शेतामध्ये गव्हाला कांद्याचे उळे त्यांना पाणी भरण्यासाठी जातो. त्याबद्दल MSCBने आम्हाला रात्रीच्या ऐवजी दिवसा लाईट द्यायला पाहिजे ही मी MSCBला विनंती करतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.